अहिल्याबाई होळकरांचं ऐतिहासिक योगदान आणि पौराणिक परंपरा लाभलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगावात जाऊया आता. नगर परिषद निवडणुकीचा थरार आता तिथेही शिगेला पोहोचलाय. इथलं नगराध्यक्षपद ओबीसींसाठी राखीव असल्यानं राजकीय गट, जात समीकरणं, स्थानिक गटबाजी आणि राजकारण यामुळे ही निवडणूक अधिकच रंगतदार बनतीये. यंदा कोपरगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आशुतोष काळे आणि भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे आमने सामने आलेत. त्यामुळे महायुतीमधीलच ही रंगत कशी रंगतीये याच संदर्भातला आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांचा रिपोर्ट पाहूयात.
कोपरगावचं जे राजकारण आहे ते कोपरगावला रोज मिळणारं पाणी आणि त्याचबरोबरीने कोपरगावातील रस्ते आणि ठेकेदारी पद्धतीने केले जाणारं काम याच्या भोवतीच फिरताना दिसून येत आहे. कोपरगावच्या निवडणुकीत यंदा जी कोपरगावची जनता आहे ती काळे गटाला निवडून देते का कोल्हे गटाला निवडून देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक असलेले राजेंद्र झावरे हे कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहे. त्यांनी आता पुन्हा उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना पक्षाने पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. राजेंद्र झावरे आपल्या बरोबर आहेत.
शिंदे सेनेत आल्यामुळे मी जर नगराध्यक्ष झालो तर मागच्यापेक्षा मला दहा पट जास्त काम करता येईल. त्यामुळे आणि शिंदे साहेब म्हणजे ती देना बँक आहे असं म्हणतात. देना बँक असल्यामुळे जे जे काही विकासासाठी मी निधी मागेल तो तो निधी मला शंभर टक्के ते देणार याची मी खात्री बाळगतो. आणि शंभर टक्के कोपरगावचं ज्या ज्या समस्या आहे, ज्या ज्या राहिलेल्या आहे, आमच्या मनातले जे जे स्वप्न होते, जे काही काम अपूर्ण राहिलेले आहे आमच्याकडून, म्हणजे वेळ अभावी, ते काम आता आम्ही मार्गी लावू याची मी खात्री देतो.
उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार जे आहेत सपना मोरे आपल्याबरोबर आहेत. ताई, काय सांगाल का तुम्ही गेले दहा वर्ष नगरसेवक होता, आता तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करताय, काय व्हिजन आहे?
कोपरगाव शहरासाठी विकासाचं विजन आहे. दहा वर्ष मी नगरसेविका असताना जे जे प्रश्न मी मांडलेले माझ्या वार्डामध्ये तर मी नव्याण्णव टक्के कामं माझे पूर्ण झालेले, पण शहरामध्ये सुद्धा ते काम मला करता यावं त्यासाठी मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे. माझ्या माता भगिनींचे खूप प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न. तर बावीस एकरचं तळं होऊन सुद्धा पहिले जुने चार तळे आमच्या कोपरगाव शहरासाठी आणि बावीस एकरमध्ये एक पाच नंबरचं तळं झालं तरीसुद्धा आज पाच दिवसांनी पाणी येतं फक्त एक तास. तर ते स्वच्छ पाणी द्यायचं आहे, ते पाच दिवसांनी येतं ते पण गढूळ येतं. तर स्वच्छ पाणी आणि पूर्ण दाबाने पाणी आणि दररोज पाणी हे देण्याचा माझा नक्की ठरलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. काका कोयटे आपल्या बरोबर आहेत आता. काका, काय सांगाल की तुम्ही पूर्वी काही काळ राजकारण केलं होतं, मात्र त्यानंतर तब्बल पंचवीस वर्षाचा तुमचा हा जो खंड पडला ना, आता पुन्हा तुम्ही निवडणुकीत उभे राहिले.
पुन्हा निवडणुकीत मला खरं हे अनपेक्षितच उमेदवारी मिळालेली आहे. दादांनी मला सांगितलं का आता तुम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करा, त्या व्हिजन डॉक्युमेंटला पाहिजे असलेला निधी मी शासनाच्या तिजोरीतून तुम्हाला उपलब्ध करून देईल. मग जर कोपरगावच्या विकासाकरता माझ्या उमेदवारीमुळे एवढा निधी मिळत आहे तर मग मी राजकारणात का उतरू नये असा विचार माझ्या मनामध्ये आला आणि मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली.
अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. पिण्याचं पाणी असल, रस्ते असल, त्या ठिकाणी युवकांना रोजगार असल, महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असलेलं स्वच्छता असल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असल, गोदाकाठ सारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असल, असे अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आखलेल्या आहे.
स्टॉलवर आलेल्या सगळ्या लोकांचा निवडणुकीचा काय मूड आहे, काय सांगाल? कोपरगावची नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, काय वातावरण सध्या?
नगरपालिकेची निवडणूक जी लागली दोन हजार पंचवीस, तर याच्यामध्ये पराग संधान साहेब हे निश्चित शंभर टक्के विजय होणार.
कोणत्या कामामध्ये पुढे आणि त्याच्यामुळं आम्हाला इथला जर का जातीवाद खतम करायचा असेल, खलास करायचा असेल तर आम्हाला परत पराग संधान साहेबालाच आम्हाला निवडून द्यावं लागेल.
भरपूर अडचणी आहे. अतिक्रम केलंय, तार कंपाऊंड करायला लावलेले होते. हा, प्रत्येक जागेवर अतिक्रम जिथं केलेले आहे ना तुम्ही, तिथं तार कंपाऊंड करा ना. हा, हे नगर परिषदेचं काम आहे का जिल्ह्याचं काम आहे?
कोपरगावला पाच नंबर तळ एकशे पन्नास कोटी रुपये खर्च करून दररोज पाणी देऊ या भरोश्यावर दोन निवडणुका लढल्या गेल्या, परंतु आजही कोपरगावला सहा दिवस आड पाणी येतं आणि ते पाणी कोणताही नागरिक पिऊ शकत नाही.
Prashant Sharma, Pudhari News, Kopargaon, Ahilyanagar.